जय महाराष्ट्र मित्रांनो, महत्वाची अपडेट सध्या समोर येत आहे. थेट कोकणातून नारायण राणेंना सर्वात मोठा धक्का देत मित्रांनो भाजपने केलाय सर्वात मोठा खुलासा. भाजपने केलं निलंबन, 6 नेत्यांचं अखेर कोकणातून निलंबन. राणे खवळले, राणे चिडले, संतापले, भाजपवरती प्रचंड संताप. मित्रांनो, नेमकं काय घडलंय कोकणामध्ये बघूया सविस्तर महत्वाची बातमी. सुरुवातीला आपण मित्रांनो बघूया की महाराष्ट्रामध्ये सध्या चाललंय काय. मराठा राजकारण चालू असतानाच नारायण राणे यांनी सध्या जरांगे पाटलांवरती केलेली टीका, नितेश राणेंनी केलेली टीका, निलेश राणेंनी केलेली टीका त्यांच्या अंगलट येते का? नेमकं काय घडलंय, कुणाची केली आहे भाजपने 6 वर्षासाठी हकालपट्टी आणि निलंबन? मित्रांनो, महत्वाची बातमी, भाजपला समाज हवा आहे, नेता तर पाहिजेच परंतु समाज हवा आहे. मित्रांनो, महत्वाची अपडेट घडते. कोकणातील 6 नेत्यांचं भाजपातून निलंबन तर निलेश राणे खवळले. बघूया महत्वाची अपडेट, नेमकं काय घडतंय. मित्रांनो, सोशल मीडियावरती प्रचंड स्वरूपामध्ये संताप चालू असतानाच भाजपच्या नेत्यांवरती मराठा समाज अतिशय मोठ्या प्रमाणात टीका करत होता. परंतु ज्या दिवशी आंदोलनामध्ये यश आलं त्या दिवशी मात्र सरकारचा वावा करण्यास कुठेही कमी पडले नाहीत मराठे. आणि मित्रांनो, याच वेळी कोकणामध्ये आज भाजपने 6 नेत्यांचं निलंबन केल्याचं समजत आहे. या निलंबनामुळे सध्या सगळीकडेच खूप मोठी खळबळ उडाल्याचं चित्र निर्माण झालं होतं. निलेश राणे यांनी सोशल मीडियावरून पोस्ट शेअर करत भाजप जिल्हाध्यक्षांना सुनावल्यामुळे 6 नगरसेवकांच्या नेत्यांचा निलंबनाचा मुद्दा आता खासदार नारायण राणे यांच्याकडेच गेलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ येथील 6 नगरसेवकांवरती पक्षविरोधी कारवाई झाल्याचा ठपका ठेवत भाजप जिल्हाध्यक्षांनी निलंबनाची कारवाई केली. सगळे हे नेते नारायण राणे यांच्या अगदी जवळचे आहेत. 8 पैकी 6 नेत्यांचं पक्षात निलंबन केल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. भाजप जिल्हाध्यक्षांनी निलंबनाच्या कारवाईचं पत्र थेट जिल्हाधिकाऱ्यांना दिल्याने वातावरण प्रचंड स्वरूपात तापल्याचं दिसतंय. भाजप जिल्हाध्यक्षांनी केलेल्या निलंबन कारवाईच्या पत्राला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे शिलेदार आमदार निलेश राणे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. निलेश राणे यांनी सोशल मीडियावरती पोस्ट शेअर केली असून भाजपला सुनावलंय. 6 नेत्यांच्या निलंबनाचा मुद्दा आता खासदार नारायण राणे यांच्या कोर्टात जाणार आहे. भाजपच्या त्या 6 नेत्यांना मदतीसाठी आता थेट निलेश राणे उतरल्यामुळे भाजपमध्येच गोची झाली आहे. भाजपने हे का केलं हा देखील प्रश्न खूप लांबचा दूरचा असताना अशा घडामोडी का घडतायत? आम्हाला ज्या दिवशी खासदार नारायण राणे सांगतील त्या दिवशी आम्ही निलंबन मान्य करू. सिंधुदुर्गात भाजपचे निर्णय हे खासदार राणे साहेब घेत असतात म्हणून त्या पत्राला आम्ही किंमत देत नाही, अशा स्वरूपाचे प्रत्युत्तर शिवसेना कुडाळ मालवणचे आमदार असणारे निलेश राणे यांनी थेट भाजपला सुनावल्यामुळे आता भाजप कोणती कारवाई करते, एकनाथ शिंदेची शिवसेना राणेंवरती कोणती कारवाई करते हा बघण्यासारखा मुद्दा आहे. आगामी काळात या घडामोडी वेगाने घडतील. एकीकडे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये प्रचंड वाद सुरू असताना या घडामोडी घडताना आता मात्र आगामी काळात खूप मोठी राजकीय उलटफेर पाहायला मिळू शकते. हीच या घडीची सर्वात मोठी घडामोड आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या नारायण राणेंना खूप मोठा धक्का भाजपने दिलाय का? याबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्या.